जय जिजाऊ. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांना माझा विनम्र अभिवादन आणि मानाचा मुजरा. मी सौ वर्षा संजय खटके पाटील आज माझ्या आवाजात जिजाऊ वंदना बोलणार आहे. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा सौविभागी बळी पूर्वकाळी, जसा सौविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाहती मनेही प्रवाही, प्रकाशात नाहती मनेही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, तुला वंदिताना सुखी अंग अंग. खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.